आई वडील मोठं घर बघून लेकीचं लग्न करतात, पण त्यांना कुठं माहिती ते मोठं घर लेकीलाच साफ करायला लागते.
नवीन वर्ष यायले म्हणून लय उड्या मारू नका. फक्त कॅलेंडरचं पान बदलणार आहे. आपली जिंदगी आहे तशीच आहे. जिंदगी झेंडे फिर भी घमंडे.
गुगल, या महिन्यात लाडकी बहिणीचे पैसे कधी मिळणार?
माफ करा, आम्ही तुम्हाला 20 तारखेनंतर सांगू. धन्यवाद लाडकी बहीण.
फुकट वाटले सीमा तेव्हा कळली नव्हती गेम, फुकट वाटले सीमा तेव्हा कळली नव्हती गेम. जिओ जिओ करून लागले मिरे वायला, वाढवला रिचार्ज आमचे जिरवायला. कुणीतरी सांगा या हो अंबानीला, फुकट वाटले सीमा.
बहिणी बहिणींचं प्रेम हे वेगळंच असतं. माहेरी जाताना ठरवून जातात आणि येताना मात्र भांडणं करूनच येतात.
मॅडम, लाडकी बहीण योजनेचे पैसे एवढे उशिरा का?
ताईनी दाबलं कांबळ्याचं बटन आणि दाजीने खाल्लं ढाब्यावर मटण.
शिवकन्या, उद्यापासून आपल्या घरात आपण तिघ जण राहणार आहे.
आता ही तिसरी कोण सोनूज पप्पा?
अगं, म्या माझी लाडकी बहीण योजनेचे 1.5 आणि 1.5 3,000 रुपये भेटाव म्हणून अजून एक बायको करून आणून राहिलो.
अहो सोनूचे पप्पा, या काम्याने दोन तलवारी नाही राहू शकत.
अगं येडे, हा तलवारीचा जमाना नाही, हा बंदुकीचा जमाना आहे. आणि एका एका बंदुकीत सहा सहा गोळ्या राहत्या.
हळदी कुंकू तर फक्त नावाला असतं हो. खरं तर माझी साडी तुझ्या साडीपेक्षा भारीच आहे हाच दाखवायचा कार्यक्रम असतो.
पुरुष कितीही धाडसी असला ना तरी 500 रुपयाची वस्तू 100 रुपयात मागण्याचं धाडस हे फक्त एक स्त्रीच करू शकते.
मला तर तुमच्यासोबत लग्न करून पश्चातापच झालाय.
अगं मग करायचे की दुसऱ्या सोबत.
तुम्हाला माहिती आहे का मला किती लांबून लांबून स्थळ यायची?
हा, लांबून येणारच. जवळच्यांना माहित आहे तू किती भांडखोर आहेस.
उन्हाळ्यात बायकांनी कितीही उसाचा रस, ताक, लस्सी, थंड पिऊ द्या, पण त्यांच्या काळजाला खरा गारवा तर नवऱ्याला भांडण करूनच भेटतंय.
ज्या ज्या लोकांशी माझं बिलकुल जमत नाही ना, त्याच लोकांशी माझ्या कारभाऱ्यांचं एकदम छान जमतं. कसं काय माहित नाही.
इंस्टाग्रामवर फेमस होईल की नाही माहीत नाही, पण सासरी आणि माहेरी मात्र खूप फेमस झाले. अमुक अमक्याची सून, लेक व्हिडिओ बनवते. असं चुगल्या करण्यापेक्षा तुम्ही पण बनवा ना व्हिडिओ. तुम्हाला कोणी अडवलं आहे का?
नवऱ्याला मित्रांसोबत फिरताना अर्जंट काम येत नाही, कंटाळा येत नाही, फायनान्शियल कंडिशन आठवत नाही. पण जर बायको एखाद्या वेळेस बोलली की आपण बाहेर जाऊया, तेव्हाच अर्जंट काम आहे, कंटाळा येतोय किंवा फायनान्शियली चांगलं नाही, हे नाही, ते नाही.
मला आणि माझ्या भावाला पैशांचा गर्वच नाहीये, कारण आमच्याकडं पैसेच नाहीयेत.
जगायचं तर बिनधास्त जगा, लोकांचं काय मनावर घेता. आपल्या बारशाला पण त्यांनी नावं ठेवली होतीच की.
4 वर्ष झाले आपल्या लग्नाला, पण अजून पण भाजीत एकदा पण मीठ बरोबर टाकलं नाही. कधी मीठ जास्त टाकती, कधी मीठ कमी टाकती. तुझ्या हाताला काही सवय लागली नाही पण.
अहो, मी म्हणते नसल लागली माझ्या हाताला सवय, पण आपल्या लग्नाला 4 वर्ष झाली, तुमच्या जिभेला काऊन सवय नाही लागली?
सगळ्या नवऱ्यांना पडलेला प्रश्न, राग आल्यावर बायका भांडेच का आपटतात? कारण आम्ही तुम्हाला आपटू शकत नाही ना. भांड्यांवर तुमचं नाव लिहिलेलं असतं, म्हणून तुम्ही समजून भांड्यांनाच आपटतो.